नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. M C C medical counselling कमिटीचा All India M B B S B D S पंधरा टक्के government, hundred percent deemed, AIIMS, JIPMER round टूची process सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग आहे हे दहा सप्टेंबरपर्यंत रात्री अकरा पंचावन्नपर्यंत आहे. प्रवेशाची यादी म्हणजेच रिझल्ट्स तेरा सप्टेंबर वीसशे चोवीसला जाहीर होईल आणि प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन प्रवेश घ्यायचे चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर वीसशे चोवीसपर्यंत. मग डीम्ड एम बी बी एस प्रवेश याच फेरीत का घेतला पाहिजे? मागील राऊंडमध्ये काय आहे देशभरातील एम बी बी एस प्रवेशाची सद्यस्थिती? पुढील फेरीत प्रवेशाची खात्री का नसते? आणि दुसऱ्या राऊंडचे प्रवेशाचे नियम याबाबत जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सद्यस्थितीत संकेतस्थळावर दुसऱ्या फेरीसाठी क्लिअर व्हॅकन्सी आणि व्हर्च्युअल व्हॅकन्सी जाहीर झालेली आहे. म्हणजे पहिली फेरी संपली आणि पहिल्या फेरीनंतर शिल्लक राहिलेल्या जागा दुसऱ्या फेरीसाठी किती आहेत. आता बऱ्याच वेळेला व्हर्च्युअल व्हॅकन्सी आणि क्लिअर व्हॅकन्सीमध्ये विद्यार्थी पालकांचा गोंधळ उडतोय. तर क्लिअर व्हॅकन्सी म्हणजे क्लिअर ह्या शब्दातच आलं, रिक्त जागा, शिल्लक जागा, प्रवेश घेतला नाही, फ्री एक्झिट घेतली अशा जागा, किंवा एखाद्या विद्यार्थ्याने पूर्वी प्रवेश घेतला आणि रिझाईन केलं अशा जागा. थोडक्यात या जागा आत्ता दुसऱ्या फेरीसाठी वाटल्या जाणार आहेत. व्हर्च्युअल व्हॅकन्सी म्हणजे काय, तर ज्यांनी फर्स्ट राऊंडमध्ये प्रवेश घेतला आणि अपग्रेडेशन पर्याय निवडला अशा जागा. ज्यावेळेला ऑनलाईन प्रोसेस म्हणजे प्रत्यक्ष जागा वाटप कॉम्प्युटरतर्फे सुरू होतं त्यावेळेला अशा अपग्रेडेशन दिलेल्या जागा निर्माण होऊ शकतात. एकंदर काय, तर चॉईस भरताना क्लिअर व्हॅकन्सी झिरो असली तरीही चॉईस भरणे गरजेचे आहे. जागा कमी असल्या तरीही चॉईस देणे गरजेचे आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेला जागा वाटप सुरू होईल कॉम्प्युटरतर्फे त्यावेळेला व्हर्च्युअल व्हॅकन्सीमधून सुद्धा जागा रिकामी होऊ शकते. व्हर्च्युअल व्हॅकन्सी जी आहे दुसऱ्या राऊंडसाठी तिचा थोडक्यात जर अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं आहे, महाराष्ट्रामध्ये एम जी एम नेरूळला सात जागा क्लिअर आहेत आणि तेहतीस जागा व्हर्च्युअल व्हॅकन्सी आहे. याचा अर्थ क्लिअर आहे, सात जागा कुणीही प्रवेश घेतलेला नाही आणि तेहतीस जागावर प्रवेश झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांनी अपग्रेडेशन दिलेलं आहे. उर्वरित जागा भरण्यात पूर्णपणे भरण्यात आलेल्या आहेत. आपल्याला इंटरेस्ट कुठं आहे तर संपूर्ण देशामध्ये सिम्बायोसिस वुमन पुणे कॉलेज आहे. तिथं तिथं जर आपण पाहिलं तर एकोणचाळीस जागा क्लिअर म्हणजे पूर्ण रिकाम्या आहेत आणि सदोतीस जागा आहेत की ज्या जागांवर अपग्रेडेशन दिलेलं आहे. आता लगेचच फोन सुरू झाले, सिम्बायोसिसला खूप जागा आहेत म्हणजे तिथलं मेरिट लगेच खाली येईल काय? असं नाही आहे. एक लक्षात घ्या, पहिला प्रवेश जो सिम्बायोसिसला झालेला आहे तो सहाशे त्रेसष्ट मार्काच्या विद्यार्थ्यांनी घेतला आहे आणि शेवटचा प्रवेश सहाशे बावीस मार्काला बंद झालेला आहे. ह्या ज्या काही सदोतीस जागा आहेत क्लिअर व्हॅकन्सी, यामध्ये सहाशे त्रेसष्टच्या विद्यार्थ्यांना कुठं नाही कुठं प्रायव्हेटला प्रवेश मिळाला म्हणून त्या जागा रिकाम्या राहिलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपला सगळ्यात मोठा इंटरेस्ट असतो तो P I M S Pravara Loni. आणि प्रवरा लोणीचा जर आपण अभ्यास केला तर तिथं तीस जागा क्लिअर आहेत आणि नाईंटी थ्री विद्यार्थ्यांनी अपग्रेडेशन दिलेलं आहे. साहजिक आहे, त्यांना प्रवरापेक्षा मुली असतील तर सिम्बायोसिसला जाऊ वाटत असेल. एकंदर काय तर प्रवराचा सुद्धा विचार करा की मेरिट लगी खाली येईल का नाही. प्रवरामध्ये सहाशे सोळापासून पाचशे चोपन्न मार्कापर्यंत ॲडमिशन झालेत. आपणाला जर हा महाराष्ट्रातील टेबलचा जर आपण अभ्यास केला तर सगळ्यात जास्त डी वाय पाटील पुणे या ठिकाणी सिक्स्टी सेवन क्लिअर व्हॅकन्सी आहेत, हे लक्षात घ्या. थोडक्यात एकंदर काय तर हे सर्व डिपेंड आहे आर्थिक क्षमतेनुसार. आपल्या महाराष्ट्राबरोबरच इंटरेस्ट असतो कर्नाटकचा आणि मग बी एल डी विजापूर आहे, तीस क्लिअर व्हॅकन्सी आहेत. हुबळीचं जगद्गुरू आहे, तिथं थर्टी फाईव्ह आहेत. जवाहरलाल नेहरू म्हणजेच आपलं के एल ई बेळगावी, तिथं एक्केचाळीस जागा आहेत. या सीट मॅट्रिक्समध्ये महाराष्ट्रातील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नाशिक जे नव्याने सुरू झालं होतं त्याच्या या वेळेला सात जागा वाटपासाठी आलेल्या आहेत.
आता थोडंसं आपण पाहूया दुसऱ्या फेरीचे नियम. आता दुसरी फेरी, प्रवेश मिळाला तो स्वीकारलाच पाहिजे, अन्यथा दंड. प्रवेश प्रक्रियेतून आपण बाहेर जाऊ. थोडक्यात काय, फ्री एक्झिट नाही. आपण जे सिक्युरिटी डिपॉझिट भरलेलं आहे, जर आपण डीमचा, एम बी बी एसचा, बी डी एसचा प्रवेश घेतला नाही तर दोन लाख रुपये जप्त होतील. डीम एम बी बी एस असो, बी डी एस असो, जे कोणी विद्यार्थी चॉईसेस भरणार आहेत तो प्रत्येक विद्यार्थी स्वतःची आर्थिक क्षमता विचार करून मगच तो चॉईस भरणार आहे आणि मग जर प्रवेश मिळाला तर तो घेणारच आहे, कारण नाही घेतला तर दोन लाख रुपये जातील. एकंदर काय, पहिल्या राऊंडची गोष्ट वेगळी होती. पहिला राऊंड बिनधास्त असतो, फ्री एक्झिट असते. पहिल्या राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला असतो, अंदाज घेतात ते. एकंदर काय, ज्या पद्धतीनं पहिल्या फेरीनंतर जागा शिल्लक राहिल्यात, दुसऱ्या फेरीनंतर तशा जागा शिल्लक जास्त राहणार नाहीत. पहिल्या फेरीमध्ये जागा शिल्लक राहण्याचं कारण फ्री एक्झिट होतं, दुसऱ्या फेरीत फ्री एक्झिट नाही, दोन लाख रुपये आपल्याला दंड भरावा लागेल. म्हणून अतिशय काळजीपूर्वक आपण चॉईस भरणं गरजेचं आहे. एकंदरीत काय, तर थर्ड राऊंडवरती डिपेंड राहू नका. थर्ड राऊंडचे कट ऑफ हे हायर जाऊ शकतात. रिझल्ट जाहीर झाल्यानंतर प्रवेश घेण्याचे नियम. प्रवेश आपल्याला पहिल्यांदाच मिळाला, अर्थातच स्वीकारलाच पाहिजे, आपण स्वीकारणारच आहोत, फ्री एक्झिट नाही, अन्यथा दोन लाख रुपये दंड आहे. आता पूर्वी प्रवेश मिळालेला होता, म्हणजे मी पहिल्या फेरीत प्रवेश घेतलेला आहे आणि अपग्रेडेशन दिलं होतं. आता मला अपग्रेडेशन झालं आणि मला बेटरमेंट मिळाली, चांगलं कॉलेज मिळालेलं आहे. सुरुवातीला आपण संकेतस्थळावरून सिलेक्शन लेटर डाउनलोड करायचं आहे. पहिल्या प्रवेशाच्या ठिकाणी जाणे, त्या ठिकाणी ते लेटर देणे आणि त्यानंतर त्या कॉलेजकडून रिलिव्हिंग लेटर घेणे आणि नवीन ठिकाणी जाऊन प्रवेश घेणे, ही प्रवेशाची पद्धत आहे. पण सतत एक प्रश्न विचारला जातोय, मला पहिला प्रवेश मी घेतला आहे, अपग्रेडेशनचा पर्याय बी मी निवडला आणि माझी बेटरमेंट झाली, तर मला आता बेटरमेंट नको आहे, मला पूर्वीचाच प्रवेश पाहिजे. जमणार नाही. लक्षात घ्या, प्रेफरन्स भरताना आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्यापेक्षा चांगलं कॉलेज टाका. ते मिळाल्यानंतर तुम्हाला ते स्वीकारावंच लागणार आहे, हे लक्षात घ्या. पुन्हा मला ते नको असं म्हणता येत नाही.
थोडक्यात आपल्याला जो पूर्वीचा प्रवेश मिळालेला आहे तो ॲटोमॅटिक काढून घेतला जातो आणि आपल्याला बेटरमेंट दिलेल्या ठिकाणी जावंच लागतं. पण समजा आपल्याला प्रवेश मिळालाच नाही, अपग्रेडेशन झालंच नाही, तर मात्र आपला पूर्वीचा प्रवेश हा शंभर टक्के अबाधित राहतो, त्याला कुठलाही धोका नाही. मग पुन्हा एकदा प्रेफरन्स फॉर्म भरण्यापूर्वी कॉलेज टाकताना नवीन ठिकाणी प्रवेश घ्यावाच लागेल, पहिल्यांदा मिळाला तरी, अपग्रेडेशन झालं तरी. आणि आपलं जर अपग्रेडेशन झालं तर पहिलं कॉलेज काढून घेतलं जातं आणि ते दुसऱ्या विद्यार्थ्याला अलॉट केलं जातं. आता पहिली फेरी आपली सगळीकडे देशभरात झाली, सगळ्यांना इंटरेस्ट असतो एम बी बी एस. काय आहे बरं सद्यस्थिती? थोडक्यात डीमचा बाबतीत विचार केला तर संपूर्ण जी ही अंदाज असतो हा आर्थिक क्षमतेवर अवलंबून असतो. थोडक्यात हा सतत बदलता राहतो, म्हणूनच मी नेहमी म्हणत असतो हवामानाचा हा अंदाज आहे. चला आपण राज्यापासून सुरुवात करू. राज्यामध्ये खुला गट शासकीय एम बी बी एसचा प्रवेश सुमारे सहाशे बेचाळीस मार्काला बंद झाला आणि प्रायव्हेट कॉलेजचा सहाशे दोन मार्काला बंद झाला. आता आपल्याला इंटरेस्ट होता डीममध्ये सिम्बॉयसिसचा, तर तिथं प्रवेश बंद झाला सहाशे बावीस मार्काला, पण सुरू झाला होता सहाशे त्रेसष्ट मार्काला. प्रवरा सहाशे सोळा मार्काला सुरू झाला आणि पाचशे चोपन्न मार्काला बंद झाला. अर्थात प्रवरा, सिम्बॉयसिस हे डीम युनिव्हर्सिटी होते. आता आपल्या महाराष्ट्रामधलं प्रायव्हेट कॉलेज आहे वाजपेयी पुणे. इथं I Q Kota आहे. इथं I Q कोट्याची फी डीमच्याच बरोबर आहे, पण इथं दरवर्षी वाढ नाही, त्यामुळं इथला I Q Kota यामध्येही असंख्य विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असतो आणि हा I Q Kota आहे हा पहिल्या फेरीत सहाशे सोळा मार्कवाल्या विद्यार्थ्यांनी भरलेला आहे आणि शेवटचा I Q कोट्याचा पाचशे त्र्याहत्तर मार्काला, म्हणजे सर्वसाधारणपणे ऑल इंडिया रँक एक लाख दहा हजार रँकच्या दरम्यान आलेला आहे. आपण आणखी विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असतो कर्नाटक ओपन सीट वीस टक्के जागा असतात कर्नाटक राज्यातल्या. आता कर्नाटकमधलं जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत याचं पूर्वीचं शुल्क होतं दहा लाख सुमारे, आता ते शुल्क झालेलं आहे बारा लाख पर इयर. आणि यंदाच्या वर्षी हा जो बारा लाखाचं कॉलेज आहे प्रायव्हेट, हे सहाशे अकरा मार्काला बंद झालेलं आहे, पासष्ट हजार रँकच्या दरम्यान बंद झालेलं आहे.
आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी तिथं मात्र सर्वसाधारण वीस ते बावीस लाखाचं शुल्क आहे आणि ते अप्रॉक्सिमेट सहाशे दहा मार्काला सुरू झालं आणि पाचशे चोवीस मार्काला बंद झालेलं आहे. मग एकंदर काय लक्षात आलं आपल्या, तर सर्वसाधारण ऑल इंडिया रँक एक लाखाच्या दरम्यान असेल तर आपल्याला सर्वसाधारणपणे डीमकडं जायला काहीच हरकत नाही. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, शांत चित्ताने निर्णय घ्या. महाराष्ट्राच्या दुसऱ्या फेरीमध्ये शासकीय जागांमध्ये एम बी बी एसच्या फार मोठा बदल होईल का? नाही. प्रायव्हेटमध्ये मात्र काही विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतात. मग ज्याचं ध्येय एम बी बी एस आहे त्यांनी आत्ता डीमधून आपल्याला दुसऱ्या फेरीतून प्रवेश कसा मिळेल या दृष्टिकोनातून पसंतीक्रम भरणं गरजेचं आहे. आपल्याला मार्क्स खूप कमी आहेत, अगदी दोनशे मार्कापेक्षा कमी मार्क्स आहेत आणि मला बी डी एस करायचं आहे, अशाही विद्यार्थ्यांनी डीमधून डेंटलचा प्रवेश सुरक्षित करायला काहीही हरकत नाही. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.